नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या खोडव्याला पंच्याण्णव दिवस पूर्ण झालेले आहेत, म्हणजेच तीन महिने पाच दिवस पूर्ण झालेले आहेत. पहा आमचा खोडवा कसा काय आहे. तुम्हाला सगळीकडे एकसारखा खोडवा पाहायला मिळणार मित्रांनो. आज आपण या खोडव्याला पाचवी फवारणी घेणार आहोत, घेत आहोत. ती कोणती घेतलेली आहे हे मी तुम्हाला आज बोर्डवर सांगणार आहे, म्हणजे तुमच्या पूर्ण क्लिअरली लक्षात येईल. शेतकरी मित्रांनो, हा आपला निडव्याचा प्लॉट किती छान काळोखी आलेली आहे पहा. खोडव्यापेक्षा थोडीशी ग्रीप कमी आहे निडव्याला. याचं कारण तुम्हाला मी सांगितलं होतं, दोन्ही बाजूला खोल बगला फोडल्या होत्या आम्ही, आणि खोल बगला फोडल्यामुळं शॉक बसतो मित्रांनो. तरी पण छान ग्रीप आहे. हे पहा, एक सारखी ग्रीप आहे, सगळीकडे एक सारखी वाढ आहे. यानंतर मी आता तुम्हाला बोर्डवर घेऊन जात आहे, तिथं तुम्हाला समजावून सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा आपला बोर्ड आहे, बोर्ड तयार केलेला आहे मी. हे आमचं फवारणीसाठी मी ह्याच्या आधी तुम्हाला सांगितलेलं होतं, फवारणीसाठी हे पंप भरण्याचं जुगाड आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे पाचवी फवारणी कोणती कोणती आपण घेतलेली आहे. पाचवी फवारणी घ्यायची आहे आपल्याला. जी ए घ्यायचा आहे सात ग्रॅम, सिक्स पी ए घ्यायचा आहे तेही सात ग्रॅम. याचं सॉल्वंट सेपरेट मिळतं, ते मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. याचंही सॉल्वंट मिळतं, ते दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर तेरा डबल झिरो पंचेचाळीस घ्यायचं आहे, एक किलो घ्यायचं आहे ते. तेरा डबल झिरो पंचेचाळीस मिळालं नाही तर ऑप्शन तुम्हाला सांगतो, मी हे वापरतो, युरिया एक kilo plus M O P एक किलो. युरियामध्ये शेहेचाळीस टक्के नत्र असतं, म्हणजे तयार काय होतं बघा, शेहेचाळीस डबल झिरो साठ. तेरा डबल झिरो पंचेचाळीस तुम्हाला दीडशे रुपयाच्या आसपास किलो भेटेल, पण युरिया आणि म्युरेट ऑफ पोटॅश चाळीस पंचेचाळीस रुपयामध्ये होऊन जाईल तुम्हाचं काम. त्यानंतर calcium nitrate one K G, calcium nitrate एक किलो घ्यायचं आहे. त्यानंतर चिलेटेड झिंक दोनशे ग्रॅम घ्यायचं आहे आणि चिलेटेड फेरस तेही दोनशे ग्रॅम घ्यायचं आहे. हे पहा, जी ए सिक्स बी तेरा डबल झिरो पंचेचाळीस म्हणजे युरिया किंवा युरिया प्लस म्युरेट ऑफ पोटॅश. त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट एक किलो घ्यायचं आहे, चिलेटेड झिंक, चिलेटेड फेरस पण घ्यायचं आहे आपल्याला दोन दोनशे ग्रॅम. याच्यामुळं मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता भरून निघते आणि कॅल्शियममुळे जे आपली जाडी जी आहे ती वाढण्यास मदत होते. तेरा डबल झिरो पंचेचाळीस पंचेचाळीस टक्के त्यामध्ये मे म्युरेट ऑफ पोटॅश असतं, त्याच्यामुळं जाडी भरपूर वाढते. कॅल्शियम नायट्रेट आणि मिर तेरा डबल झिरो पंचेचाळीस कॉम्बिनेशन केल्यामुळं आपले फुटवे जे आहेत ते जोमदार वाढतात मित्रांनो. त्यानंतर गोदरेज विपुल बूस्टर घ्यायचा आहे आपल्याला. विपुल बूस्टर ते चारशे एम एल घ्यायचं आहे.
त्यानंतर ठीक आहे, जी ए सिक्स बी ए तेरा डबल झिरो पंचेचाळीस, calcium nitrate, chelated zinc, chelated ferrous, Godrej Vipul booster सहा झालेले आहेत. आणि रोगर घ्यायचं आहे कीटकनाशक, ते दोनशे ते तीनशे एम एल घेऊ शकताय तुम्ही, दोनशे एम एल बस, जास्त काही गरज नाही. त्यानंतर कॉन्टाप वापरायचा आहे, कॉन्टापसुद्धा दोनशे एम एल घ्यायचा आहे. हे पहा, हे दोनशे लिटर पाण्यामध्ये घ्यायचं आहे. दहा पंपाचं औषध आहे आपण तयार करून फवारणी घ्यायची आहे. जी ए सात ग्रॅम घ्यायचं आहे, सॉलंडमध्ये मिक्स करून वापरायचं आहे. सिक्स बी एसुद्धा तसंच घ्यायचं आहे, सात ग्रॅम सॉलंडमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तेरा डबल झिरो पंचेचाळीस मिळालं तर ठीक आहे, नसेल तर urea plus muriate of potash घ्या. सगळ्यात मी urea plus muriate of potash वापरतो, त्याचा रिझल्ट सगळ्यात चांगला आहेत. कॅल्शियम नायट्रेट एक किलो घ्या, चिलेटेड झिंक दोनशे ग्रॅम घ्या, चिलेटेड फेरस दोनशे ग्रॅम घ्या, गोदरेज विपुल बूस्टर घ्या चारशे एम एल दोनशे लिटर पा पाण्यासाठी. त्यानंतर रोगोर दोनशे एम एल घ्या, कॉन्टाप दोनशे एम एल वापरा आणि रिझल्ट पहा, एक नंबर रिझल्ट येतात. वाढीला जोम येतो, आपण टाकलेली खतं आपटेक चांगल्या प्रकारचे होतात आणि प्रकाश संश्लेषण क्रियासुद्धा अतिशय चांगले होते गोदरेज विपुल बूस्टरनं. आणि ही जे आपण फवारणी घेत आहे ओव्हरऑल सग याचे सगळ्यांचे रिझल्ट विपुल बूस्टर वाढवतं त्यामुळं. आणि फोटोसिंथेसिस जे आहे प्रकाश संश्लेषण क्रिया तीही अतिशय छान होते. आणि पहा रिझल्ट. माझ्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.